फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita Gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News. विसुभाऊंच्या संगे मुक्तांगण रंगले काव्यात. विसुभाऊ बापट आगळे वेगळे प्रतिभासंपन्न कलाकार, हजारो कविता मुग्धत असणारे व काव्य सादरीकरणाचे हजारो प्रयोग करणारे महाराष्ट्रातील एकमेव सुप्रसिद्ध कलावंत, ज्यांचे कुटुंब रंगले काव्यात या अप्रतिम काव्य सादरीकरणाचे प्रयोग अत्यंत लोकप्रिय ठरले आहेत. हे हरहुन्नरी कलावंत विटेनगरीचे सुपुत्र आहेत. मूळ गावी vita येथे आले असता विटे शहरातील ठराविक कवी व रसिक एकत्र जमले आणि चर्चा गप्पांना रंगत आली. राधा रामकृष्ण बापट मुक्तांगण वाचनालयात अनेक कवींनी आपल्या कविता सादर केल्या. विसुभाऊंनीही काही वैशिष्ट्यपूर्ण कविता सादर केल्या, मनोरंजक किस्से कथन केले आणि कार्यक्रमात बहार आणली. नामवंत कवींच्या कवितांचे वाचन आणि त्यावर विसुभाऊ बापट यांची दाद किंवा काही महत्त्वाच्या सूचना तसेच आठवण यामुळे काव्य मैफिल सजली. विसुभाऊ बापट हे महाराष्ट्रातील विविध बोली भाषेतील पद्धतीने विविध शैलीतील कविता ते अचूक व लीलया सादर करतात. या अद्वितीय सादरीकरणाच्या कार्यक्रमाचे कितीतरी प्रयोग भारतातल्या अपवाद वगळता सर्व राज्यात आणि जगातल्या अपवाद वगळता सर्व देशात झाले आहेत. महाराष्ट्रासह भारत देशातील अनेक नामवंत दिग्गज कवी कवयित्रींच्या कविता विसुभाऊ बापट आपल्या रसाळवाणीने गातात व अवीट लयबद्ध आणि सुसूत्रबद्ध पद्धतीने सादर करतात. एकपात्री असूनही आणि कवितेचा कार्यक्रम असून सुद्धा बहारदार, रंगतदार व श्रवणीय कार्यक्रम करण्यात त्यांचा हातखंडा आहे. विसुभाऊंच्या मिश्किल प्रतिक्रियांमुळे छोटेसे पण वैशिष्ट्यपूर्ण कवी संमेलन संस्मरणीय ठरले. यावेळी विसुभाऊ बापट म्हणाले, शेकडो कवींचे विविध काव्यप्रकार व विविध प्रकारच्या कविता मी सादर करतो. पैसे मिळवणे यापेक्षा सामाजिक बांधिलकी जपणे व माणुसकीचे नाते निर्माण करणे याकडे माझे लक्ष असते आणि म्हणूनच मी काव्य सादरीकरणाचे अनोखे क्षेत्र निवडले. शब्दांचे सामर्थ्य काय असते हे अनेक कवींच्या कवितेतून मला व महाराष्ट्राला समजले. समाजाच्या मनावर चांगला परिणाम करतील अशा कवितांचे वाचन करण्यात मला विशेष आनंद मिळतो.
युवकांना व महिलांना प्रबोधक ठरतील अशा कविता निर्माण होण्याची गरज आहे. युवा पिढीच्या मनात माणुसकी व देशप्रेम निर्माण करणे हे उद्दिष्ट आहे. मुक्तांगण वाचनालयात झालेल्या काव्य मैफिलीमध्ये साहित्य सेवा मंडळाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक रघुराज मेटकरी, साहित्य क्षेत्रातील अभ्यासक ॲडव्होकेट सुभाष पाटील, क्रांतिसिंह वाचनालयाचे अध्यक्ष प्राध्यापक PA Shitole, पत्रकार विजय लाळे, मनोज देवकर, ग्रामीण लेखक सचिन अवघडे, कवयित्री डॉक्टर दीपाली घाडगे, आदर्श कला शिक्षक डॉक्टर राजेंद्र ठोके, सामाजिक कार्यकर्ते गजानन बाबर, कवी विठ्ठल भागवत, ग्रंथपाल सारिका लोटके, जितेंद्र लोटके आदींसह काव्य रसिकांनी सहभाग घेतला. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News, vita.